नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, लोकसभा निवडणूक संपली, निकाल लागले, नवं सरकार देशात आलेलं आहे, पण सगळे लोक लोकसभा विसरून गेलेत आणि निदान महाराष्ट्रात तरी 3-4 महिन्यात येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकांचे वेध सगळ्याच पक्षांना लागलेले आहेत. मग ते महाविकास आघाडी म्हणून चांगलं यश मिळवणारे उबाठा, शरद पवार राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष असोत किंवा महायुतीतले शिंदे शिवसेना, अजितदादा राष्ट्रवादी किंवा भारतीय जनता पक्ष असोत, प्रत्येकाला आता विधानसभेत अधिकाधिक जागा जिंकण्याचे वेध लागलेले आहेत. आणि खुद्द शरद पवारांसारखा जाणकार राजकीय नेतासुद्धा जागा जास्त कशा पाहिजेत ही भाषा बोलू लागलाय, तर इतरांबद्दल आपण डोक्याला हात लावण्याचं काही कारण नाही. लोकसभेच्या वेळेला आम्ही एकी कायम राहावी आणि वादविवाद आघाडीत निर्माण होऊ नयेत म्हणून सोशिक भूमिका घेतली, पडती भूमिका घेतली आणि कमी जागांवर समाधान मानलं. पण विधानसभेला मात्र जास्तीत जास्त जागा आणायच्या तयारीला लागा असे जे काय आदेश शरद पवारांनी आपल्या पाठीराख्यांना दिले त्याचीच रीम कमी अधिक प्रमाणात सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी ओढलेली आहे. अगदी शरद पवारांच्या पक्षाचा जो दुसरा गट आहे ज्याला अतिशय लज्जास्पद असं प्रदर्शन करणं भाग पडलं, त्या अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने सुद्धा 80-90 जागा मागितलेल्या आहेत. शिंदेना जितक्या मिळतील तितक्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत. हे थोडक्यात मुद्दा असा आहे की प्रत्येकाला अधिकाधिक जागा लढवायच्या आहेत आणि ती लढवण्यासाठी त्या अधिकाधिक जागा दुसऱ्या पक्षांची मदत पाहिजे. मुद्दा असा असतो मित्रांनो की तुम्हाला अधिकाधिक जागा लढवायच्या आहेत आणि त्या आपण जिंकू अशी खात्री असेल तर तुम्हाला कुठल्याही मित्रपक्षाची गरज नसते, आहे त्याच्यात भागवून घ्या. पण ज्यावेळेला ती खात्री नसते तेव्हा तुम्ही जागा मागायला लागता. याचा अर्थ आपण स्वबळावर लढण्यासाठी दुबळे आहोत, आपण स्वबळावर फार काही यश मिळवू शकत नाही. त्यामुळे कोणाच्या तरी कडेवर चढून, कोणाच्या तरी खांद्यावर बसून आपल्याला अधिक जागा मिळवायच्या आहेत एवढं सांगत असता आणि त्यासाठी अधिक जागा हव्या असतात.
युती आणि आघाडीमध्ये आपण काय देतो हे बघायला पाहिजे आणि मग काय मागता येईल ते मागायचं ठरवलं पाहिजे. आपण जागा देतो असं म्हणा ना, युती असो किंवा आघाडी असो, दोन्हीकडच्या मित्र पक्षांची भाषा बघितली तर प्रत्येकजण दुसऱ्याकडे काहीतरी मागतोय, पण मी बाबा तुला देईन मित्र म्हणून, सवंगडी पक्ष म्हणून मी काहीतरी देऊ शकतो असं कोणीही बोलत नाहीये. आणि मग या सगळ्या अधिक जागांच्या स्पर्धेमध्ये एकच अपवाद दिसतो, तो म्हणजे राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना. त्यांनी कोणाशीही चर्चा केलेली नाही, कोणाकडे जागा मागितलेल्या नाही. आणि तुम्हाला आठवत असेल तर लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्धव ठाकरेंच्या भाषेत भाजपला किंवा युतीला राज ठाकरेंनी बिनशर्टाचा पाठिंबा दिला होता. जसा तो बिनशर्टाचा पाठिंबा त्यांनी 4.5 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी वरळी विधानसभा निवडणुकीत आदित्य ठाकरेंना सुद्धा दिला होता. तेव्हा सुद्धा राज ठाकरे हे शर्ट न घालता पाठिंबा द्यायला पुढे आले होते. आदित्य ठाकरे यांच्या पिताजींचे जी काही मुक्ताफळं आहेत ती समजून घ्यायची तर राज ठाकरे पाठिंबा देतात तो बिनशर्टाचा असतो. म्हणजे किती थिल्लर बोलावं माणसाने, याच्या सगळ्या मर्यादा रोजच्या रोज उद्धव ठाकरे उलटून पुढे जात असतात. त्या तुलनेत बघायला गेलं तर राज ठाकरे यांनी आजपर्यंत कोणाबरोबर आघाडी युती केलेली नाही. राज ठाकरे हात पसरून मागणारा नेता नाहीये, तर आपल्याकडे आहे ते उदारपणे देणारा नेता आहे हे विसरता कामा नये. भाजपवाले असोत, उबाठावाले असोत, काँग्रेसवाले असोत, अनेकांना आवडणार नाही मी राज ठाकरेंचं कौतुक केलं तर. पण वयाने सगळ्यात लहान नेता महाराष्ट्रातला आणि मनाने सगळ्यात मोठा नेता म्हणूनच त्याच्याकडे बघावं लागेल. 2012मध्ये ज्यावेळेला महापालिका निवडणुका आणि संपल्या आणि ठाणे महानगरपालिकेमध्ये आपला महापौर बसवायचा तर शिवसेनेकडे पुरेसं बहुमत नव्हतं, काय 4-5 जागा त्यांना कमी पडत होत्या. आणि आज ज्याला घट्टमिठी मारून बसलेले आहेत उद्धव ठाकरे, त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीनीच शिवसेनेचा महापौर अडवून धरला होता. अशा वेळेला प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे हे राज ठाकरेंच्या घरी आले आणि तुमच्या मनसेचे 6 नगरसेवक ठाणे महापालिकेत आहेत, त्यांचा पाठिंबा दिला तर शिवसेनेचा भगवा ठाण्यात कायम फडकत राहील असं जेव्हा सांगितलं तेव्हा कुठलाही सौदा न करता राज ठाकरेंनी मनसेचे 6 नगरसेवकांचा पाठिंबा ठाणे महापालिकेत महापौर पदासाठी शिवसेनेला देऊन टाकला होता. पण तेवढं शर्ट काढून बिनशर्टाचं औदार्य उद्धव ठाकरे नाशिकमध्ये दाखवू शकले नव्हते. नाशिकमध्ये मनसे हा सगळ्यात मोठा पक्ष ठरला तरी बहुमत हुकलं होतं आणि मनसेचा महापौर यायचा तर त्याला ज्या काय 4-5 जागा कमी पडत होत्या त्या शिवसेना देऊ शकत होती, पण उद्धव ठाकरेंना काही शर्ट काढायची इच्छा झाली नाही आणि म्हणूनच पाठिंबा द्यायचा तर तो बिनशर्टाचा असला पाहिजे आणि आपण तर शर्ट काढत नाही म्हणून उद्धव ठाकरेंनी तो पाठिंबा दिला नव्हता. युती असूनही शेवटी भाजपला आपल्या बाजूला वळवून मनसेने नाशिकचा आपला महापौर केलेला होता. हे सगळं मी तेवढ्यासाठी सांगतोय की जी काय 17-18 वर्ष राज ठाकरे यांच्या पक्षाला झाली, जो पक्ष त्यांनी स्वतः स्थापन केलाय त्यांच्या बापाचा पक्ष नाही, त्या पक्षाने आजपर्यंत कोणाशी आघाडी केलेली नाही. दिला तर बिनशर्त पाठिंबा, कुठलीही सौदेबाजी करून पाठिंबा देणं घेणं राज ठाकरेंनी केलेलं नाही. अशा राज ठाकरेंनी गेल्या लोकसभा निवडणुकीत बिनशर्त पाठिंबा नरेंद्र मोदींना पंतप्रधान होण्यासाठी दिला होता आणि त्यामुळे मोदींच्या वतीने जे जे उमेदवार लोकसभा निवडणूक लढवत होते त्यांना त्यांनी पाठिंबा दिला, त्यांच्या अगदी प्रचारासाठी स्टेजवर हजेरी लावली. 5 वर्षापूर्वी तेच राज ठाकरे मोदींच्या विरोधात धडाधड प्रचार करत होते तेव्हा भाजपवाल्यांना राग आला होता. यावेळेला भाजपवाल्यांना राज ठाकरेंच्या भाषणाचा राग आलेला नाही आणि तेव्हा राज ठाकरेंच्या सभेची मागणी करणारे जे काँग्रेसवाले किंवा राष्ट्रवादीचे लोक होते ते यावेळेला राज ठाकरेंना खिजवत होते आणि बंधूच त्यांचे बिनशर्टाचा पाठिंबा म्हणून खिल्ली उडवतात. असं सोनं तावून सुलाखूनच बाहेर पडतं. लोखंडाला इतकी अग्निपरीक्षा द्यावी लागत नाही, त्यापेक्षा अधिक अग्निपरीक्षा सोन्याला द्यावी लागते आणि सोन्याचा ओळख व्हायला पारख व्हायला वेळ लागतो.
मला राज ठाकरेंचं कौतुक एवढ्यासाठी आहे की ही सगळ्याच्या सगळ्या फुटलेल्या आणि एकत्र असलेल्या 6 पक्षांची जी जागांची हाणामारी चालू आहे त्यांच्याकडे कुठलाही वाडगा घेऊन जागांची मागणी न करता राज ठाकरे यांनी स्वबळावर 200 जागा लढायच्या ठरवल्यात आणि त्यातल्या भले 2 येणार नाहीत, पण स्वबळावर मी लढवू शकतो हे आजही ठामपणे बोलणारा दुसरा नेता नाहीत, शरद पवार सुद्धा नाहीत. लोकसभेला एकजूट तुटू नये म्हणून कमीत कमी जागा मान्य केलं असं शरद पवार म्हणतात, तेव्हा ते सांगतात मी पावसात भिजलो म्हणून उपयोग होत नाही, मित्र पक्षांच्या कोबड्या घेतल्या तरच निवडणूक जिंकता येते. इतका स्वबळाचा आत्मविश्वास खुद्द शरद पवारांकडे नाहीये. अशा पार्श्वभूमीवर राज ठाकरे स्वबळावर 200 ते 225 जागा लढवायची ठरवतात, तेव्हा ते पराभव समोर दिसत असताना सुद्धा पुढे जाण्याची हिंमत दाखवतात हे विसरता कामा नये. आणि म्हणून मी परत एकदा त्यांची पाठ थोपटीत अनेकांना मी असं बोललेलं आवडणार नाही, कारण खऱ्या नेतृत्वाला अनेक कसोटीच्या प्रसंगांना उतरावं लागतं, सामोरं जावं लागतं आणि त्याच्यासाठी राज ठाकरे डगमगत नसेल तर त्या तरुण नेत्यांची पाठ थोपटणं हे माझं कर्तव्य आहे असं मला वाटतं. खरं सांगायचं तर मध्यंतरी एकदा भेट झाली अगदी लोकसभा निवडणुकीच्या 3 महिने आधी, तेव्हाही मी राज ठाकरेंना बोललो होतो की तुम्ही आघाडीत जाऊ नका, जोपर्यंत तुमचा महाराष्ट्रातला मतदानाचा टक्का समोर येत नाही, दाखवता येत नाही, तोपर्यंत तुम्हाला सौदेबाजी करायला जागा नाहीये. 48च्या 48 जागा लोकसभेच्या लढवा, भले डिपॉझिट जाईल हरकत नाही, पण तुमच्या पक्षाचं निवडणूक चिन्ह हे तुम्हाला मानणाऱ्या मतदारसंघापर्यंत पोहोचेल आणि त्या त्या मतदारसंघामध्ये संघटना उभारणीला हातभार लागेल. निवडणूक ही लोकशाहीमध्ये पक्षांच्या बांधणीसाठी, संघटनात्मक उभारणीसाठी अतिशय महत्त्वाचा असा टप्पा असतो. त्यामुळे जिंकतो की हरतो ही गोष्ट दुय्यम असते. प्रत्येक निवडणूक नवं आव्हान समजून पराभवाची पर्वा न करता त्याला सामोरं जातो, तो पक्ष उभा राहतो. म्हणून तो 84मध्ये अवघ्या 2 लोकसभा सदस्यांपासून 2014मध्ये 282 अशा पूर्ण बहुमतापर्यंत भाजप गेला. कारण तो प्रत्येक निवडणूक एक नवीन आव्हान आहे आणि तेवढीच नवीन संधी आहे म्हणून पुढे गेला होता.
राज ठाकरेंनी 18 वर्षात जर कोणाबरोबर युती केली नसेल, कोणाला पाठिंबा दिला असेल, पण युती केली आहे का? नाही केलेली. कोणाच्या कुबड्या घेऊन निवडणूक नाही लढवलेली. आणि म्हणून मला असं वाटतं की स्वबळावर 225 जागा किंवा 200 जागा लढवणं याचा अर्थ त्या 200 मतदारसंघात आपले बालेकिल्ले उभं करण्यासाठी कोनशिला बसवणं असतं. कोनशिला बसवल्यावर पुढची इमारत उभी राहायला थोडा वेळ जातो. कुठची छोट्या आकाराची असेल लवकर उभी राहते, मोठ्या आकाराची असेल अधिक वेळ लागतो. पण सुरुवात त्या त्या मतदारसंघात आपला उमेदवार म्हणजे कोनशिला बसवून करावा लागतो आणि तो केल्यानंतर महाराष्ट्रव्यापी निवडणुकीमध्ये तुम्हाला जी काय 2, 5, 7% मतं मिळतील, कदाचित जास्त मिळतील, पण जेव्हा तुमची एवढी मतं इतक्या मतदारसंघामध्ये इतर कोणाला तरी धक्का देऊ शकता ते दिसतं, तेव्हाच इतर पक्ष तुमच्याकडे सौदेबाजी करायला येतात, तुमची मदत मागायला येतात. 2009च्या निवडणुकीमध्ये 13 आमदार राज ठाकरेंनी निवडून आणले, मुंबईत 6 आमदार निवडून आणले, लोकसभेला एकही जागा जिंकली नाही तरी शिवसेना भाजप युतीचे 10 पैकी 9 आमदार, 9 उमेदवार मुंबई ठाणे परिसरात पाडून दाखवले. तिथून राज ठाकरेंचा दबदबा सुरू झाला. भले ती जेव्हा मिळाली ती 6-5% काय मतं असतील ती आज टिकलेली नसतील तर शून्यातून सुरू करायला पाहिजे, पण ते सुरू करायला पाहिजे. कारण तुमची मतं किती ही जोपर्यंत नजरेत भरत नाहीत तोपर्यंत तुम्हाला राजकारणात वापरून घेतलं जातं, पण त्याचा हिस्सा आणि वाटा दिला जात नाही. आणि म्हणून मी म्हणेन की 200 किंवा 200, 225 जागा लढवण्याचा राज ठाकरेंनी जाहीर केलेला मनसुबा हा स्वागतार्ह आहे. त्या पक्षासाठी, त्या पक्षाची पाठराखण करणारे कार्यकर्ते, नेते, मतदार, चाहते राज ठाकरेंचे, या सगळ्यांसाठी हा अतिशय चांगला असा संदेश आहे. आधी आपली ताकद सिद्ध करा, ती सिद्ध केली तर बाकीचे तुमच्याकडे येणार आहेत. अगदी गेल्या लोकसभा निवडणुकीच्या आसपास तुम्ही बघितलं असेल, प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीशी लपंडाव खेळत होते, पण त्यांना दुखावण्याची हिंमत महाविकास आघाडीच्या पक्षांमध्ये आणि नेत्यांमध्ये नव्हती. याचं कारण जी काय 2, 5, 7% मतं प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी मिळवते त्याचा विपरीत परिणाम इतर सेक्युलर पक्षांना कुठे ना कुठे भोगावा लागतो. आता सुद्धा तक्रार होते, गेल्या वेळेला सुद्धा झाली.
पण तुम्ही पाडू शकता हे जोपर्यंत सिद्ध करत नाहीत तोपर्यंत तुम्हाला मित्र तयार होत नाहीत. आणि म्हणून त्याची सुरुवात ही विधानसभा निवडणुकीपासून व्हायला हरकत नाही. 10 वर्ष मी मान्य करतो की 10 वर्ष अडचणीत गेली, अगदी वनवासात गेली, पण आपल्या चुलत्याकडून राजकारणाचे धडे घेतलेत राज ठाकरेंनी. बाळासाहेबांबरोबर उद्धव ठाकरेंच्या आधी राजकारणाचे संस्कार राज ठाकरेंनी घेतले, म्हणूनच काकांसारखा स्वयंभू पक्ष उभा केला. बाळासाहेब कुठल्याही राजकीय पक्षात आधी उमेदवारी करून नंतर वेगळे झाले आणि नवा पक्ष काढला शरद पवारांसारखा वगैरे असं नाही आहे. त्यांनी स्वयंभू पक्ष उभा केला, आपले नवे सवंगडी नवे निर्माण केले, संघटना उभी केली, राज्यव्यापी पक्ष बनवला. त्यांनाही 1975 पासून 1985 पर्यंत 10 वर्ष वनवासातच जाण्याची वेळ आली होती. प्रामुख्याने आणीबाणी देशात लागल्यापासून आणि जनता पार्टीचा प्रयोग फसण्यापर्यंत शिवसेना ही संपली म्हटलं जात होतं. नंतर शिवसेनेचा प्रभाव क्षेत्र असलेल्या गिरण गावामध्ये गिरणी संपात दत्ता सामंतांनी शिवसेनेची धुळधाण करून टाकली होती. दत्ता सामंत शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातून लोकसभेवर निवडून गेले. त्यांचे 3 आमदार गिरण गावातून निवडून आले आणि शिवसेना संपली असं म्हटलं जात होतं. लोकसभा विधानसभा 85 84 त्याच्या पाठोपाठ महापालिकेची निवडणूक झाली तेव्हा बाळासाहेबांनी एक धाडस केलं होतं. त्यांनी सगळेच्या सगळे मुंबई जितके शाखा प्रमुख होते त्या सगळ्यांना महापालिका निवडणुकीत उमेदवार करून टाकलं आणि तेव्हा जी महापालिका जिंकली त्यानंतर शिवसेना बघता बघता मुंबईतला एक प्रमुख पक्ष बनला आणि राज्याच्या राजकारणात शिवसेना हा एक महत्त्वाचा मोठा प्रादेशिक पक्ष होऊन गेला, ज्याची मदत मागायला भारतीय जनता पक्षाला मातोश्रीवर यावं लागलं. त्या निवडणुका मला प्रमोद नवलकरांनी मार्मिकमध्ये असताना सांगितलं होतं की आम्हालाही मनोहर जोशी आम्हाला सगळ्यांना धक्का बसला होता, सगळे शाखाप्रमुख उमेदवार असं साहेबांनी ठरवलं, तर आम्हालाही धडकी भरली होती. खरं एक आमदार निवडून आणताना मारामार आहे, लोकसभाचा आम्ही विचारसुद्धा करू शकत नाही आणि सगळेच्या सगळे वॉर्ड लढवायचे 170. ते धाडस करणाऱ्या माणसाचं नाव बाळासाहेब ठाकरे होतं.
बाळासाहेब ठाकरे होतं. आणि त्यामुळे आज जर राज ठाकरे आपल्या काकांच्या पावलावर पाऊल टाकून हाताशी अवघा एक आमदार 2019मध्ये किंवा 2014मध्ये निवडून आलेला असताना जर 200 जागा लढवण्याचं धाडस करत असतील तर त्या धाडसाला अपयश येण्याची हमी सगळे देतील, पण यशाचं फळ देखील लागू शकतं ही अपेक्षा पूर्णपणे खोटी मानता येणार नाही. कारण उद्धव ठाकरेंचे वडील आणि राज ठाकरेंचे चुलते बाळासाहेब ठाकरे यांनी तो चमत्कार 1985 साली करून दाखवलेला आहे, 40 वर्षापूर्वी, 39 वर्षापूर्वी. एक हाती महापालिका 85 साली बाळासाहेबांनी जिंकली, तेव्हा असेच अनपेक्षित सगळेच्या सगळे मुंबई महापालिकेत वॉर्ड लढवले होते आणि 75 वगैरे काहीतरी 80च्या आसपास जिंकले आणि अपक्षांना हाताशी धरून छगन भुजबळ यांना स्वबळावर केलेला पहिला महापौर केलेला होता. असो, सांगायचा हेतू की 10 वर्षाच्या वनवासानंतर बाळासाहेबांनी जर शिवसेनेला नवी संजीवनी देण्याचा प्रयोग यशस्वी केला असेल तर कुठल्याही कोणाच्या तरी कुबड्या मागण्यापेक्षा स्वबळावर 200-225 जागा लढवण्याचा राज ठाकरे यांचा हेतू किंवा मनसुबा हा स्वागतार्ह आहे त्यांच्या पक्षासाठी, त्यांच्या चाहत्यांसाठी, त्यांच्या सवंगडी कार्यकर्त्यांसाठी. बाकी बिनशर्टवाले काहीही बोलत बसो, त्यांची तेवढं औदार्य त्यांच्याकडे नाही, त्यांच्याकडे ती अवकातसुद्धा नाही. आजसुद्धा मुस्लिम मतांवर निवडून आलोय आणि आपल्याकडे शिवसेनेच्या परंपरागत 17-18% मतापैकी 3.5-4% मतं उरलीत. हे सुद्धा ज्या उद्धव ठाकरेंना कळत नाही त्यांच्याकडून हिंमत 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 हे शब्द ऐकण्यात अर्थ नसतो आणि मर्द शब्दाचा अर्थ त्यांना कळलेला सुद्धा नसतो. शून्यातून विश्व उभं करतो त्याला मर्द म्हणतात. भले त्याची जगाला ओळख व्हायला वेळ लागतो, पण राज ठाकरेंमध्ये ते पोटेन्शियल असेल तर त्यांची पाठ थोपटून मी थांबतो. आवडला विषय लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.